ते शंभर पर्यंतचे कोणतेही पाढे तयार करायचे असतील तर तुम्हाला ते काही सेकंदातच तुम्ही तयार करू शकता. पाहूया तर आता ही कोणती ट्रिक आहे. आता फक्त आपल्याला काय करायचे, आता ही पहिला मी चौदाचा पाढा तुम्हाला तयार करून दाखवते. त्यासाठी काय करायचं, पहिली दशकांची बेरीज करायची, मग एककाची बेरीज करायची. काय करायची, चार आणि चार, चारामध्ये प्रत्येक वेळी चौदाचा पाढा आहे तर हे चार आहेत ना, मग प्रत्येक वेळी चारच मिळवत जायचे. चार आणि चार आठ, आठ आणि चार बारा. आता बाराचा एक हातचा आलाय म्हणून लक्षात राहिला, इथे डॉट करून ठेवलंय. चार आणि दोन सहा, सहा आणि चार दहाचा शून्य, परत इथे डॉट घेतला. शून्य आणि चार चार, चार आणि चार आठ, आठ आणि चार बाराचे दोन, परत इथे डॉट केला. दोन आणि चार किती आले सहा, सहा आणि चार किती झाले दहा, आणि इथे आला डॉट, बरोबर. आता आपण इथे एक आहे ना, मग एक मिळवत जायचं. एक आणि एक दोन, दोन आणि एक तीन, आणि इथे एक आपण हातचा आहे म्हणून इथे किती आले चार, चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा, आणि हा डॉट आहे म्हणून इथे आले सात, सात आणि एक आठ, आठ आणि एक नऊ, नऊ आणि एक दहा, दहा आणि एक डॉटचा अकरा, अकरा आणि एक बारा, आणि बारा आणि हा जो डॉट हातचा ठेवलाय तेरा आणि एक चौदा. तर अशा तऱ्हेने आपण मिनिटाच्या आत काही सेकंदातच हा पाढा तयार केलेला आहे. आता हा हे बत्तीसचा पाढा आपण तयार करूया. असंच करूया, दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि दोन दहा, दहा हातचा आला म्हणून डॉट, शून्य आणि दोन दोन, दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि दोन दहा आणि हातचा डॉट. आता तीन मिळवत जाऊया. तीन आणि तीन सहा, सहा आणि तीन नऊ, नऊ आणि तीन बारा, बारा आणि तीन पंधरा आणि हा हातचा एक सोळा, सोळा आणि तीन एकोणीस, एकोणीस आणि तीन वीस, एकवीस बावीस, बावीस आणि तीन तेवीस, चोवीस पंचवीस, पंचवीस आणि तीन सव्वीस, सत्तावीस अठ्ठावीस आणि अठ्ठावीस आणि तीन एकोणतीस, तीस, एकतीस आणि हातचा एक बत्तीस. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.